श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. श्रावण महिन्यामध्ये महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी आणि भरभराटीसाठी हे भगवान शिवशंकराचे प्रभावशाली उपाय नक्की करावे. हे उपाय फक्त तुम्ही श्रावणातच करू शकता असे काही नाही. श्रावणामध्ये केलेले हे पुण्य तुम्हाला आयुष्यभरासाठी तुमच्या कर्मफळामध्ये प्राप्त होईल. व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे आणि व्हिडिओ पाहत असताना आपल्या व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करायचे आहे. शिवभक्तांवर भगवान शिवाची सदैव कृपा राहील. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराटी होण्यासाठी तसेच त्यांचे भाग्य त्यांना साथ देत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यामध्ये ही कामे प्रत्येक महिलांनी अवश्य करावेत. त्यांच्या कामालाही यश नक्की भेटेल. भगवान भोलेनाथाचा आशीर्वाद त्यांना नक्की प्राप्त होईल. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावर कोणतेही संकट येणार नाही. भगवान भोलेनाथ महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तुम्हाला यश, धन, दौलत प्राप्त होईल. चला तर मग जाणून घेऊया ते कुठले उपाय आहेत. नंबर 1, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध आणि त्या पाण्याने महादेवांना अभिषेक करावा. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सतत जप करावा. हा उपाय श्रावणात 15 दिवस तरी करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढती मिळेल, यश प्राप्त होईल, त्यांचे नावलौकिक वाढेल. नंबर 2, तुमच्या व्यवसायाची प्रगती दुप्पट आणि चौपट करण्यासाठी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये 5-6 रंगाच्या वेगवेगळ्या रांगोळ्या घेऊन भगवान शिवाच्या शिवालयात जा. शिवमंदिरात गेल्यानंतर अगोदर साफसफाई म्हणजे झाडू मारून पाण्याचा शिंतोडा देऊन मगच त्यानंतर त्या रंगाने गोल फुलांच्या आकाराची रांगोळी काढा. आता या रांगोळीच्या मध्यभागी तुम्हाला शिवशक्ती असा 2 कापसांच्या वातीचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हात जोडून भगवान शिवाचा आशीर्वाद घ्यायचा आहे. यामुळे तुमच्या व्यवसायाची शिडी प्रगतीच्या मार्गाने चढत जाईल. नंबर 3, श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. तुमच्या करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भगवान शिवशंकराला भस्म दान करावे. बांबूच्या पात्रात भस्म दान केल्याने जीवनात अपयश कधीही येत नाही, अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे नेहमी लक्षात ठेवावे. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये महादेवाच्या मंदिरात एक दिवा प्रज्वलित करावा. त्यात हिरवी वेलची टाकून मनोभावे प्रार्थना करावे. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धीसोबतच धनधान्यही भरपूर येईल. माता लक्ष्मींचा आशीर्वाद प्राप्त होईल. नंबर 4, तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी तसेच व्यवसाय नोकरीमध्ये यश प्राप्त होण्यासाठी तसेच प्रत्येक समस्यातून बाहेर पडण्यासाठी भगवान शिवाच्या शिवालयात 2 लोटा जल, एक धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे पान घेऊन जावे. शिवमंदिरात गेल्यानंतर अगोदर स्वच्छ पाण्याने फूल आणि पान धुवून घ्यावे. त्यानंतर दुधाने स्वच्छ धुवून घ्यावे. मगच भगवान शिवशंकराला आधी दुधाने अभिषेक करावा. त्यानंतर एक लोटा जल समर्पित करून धोत्र्याचे पान समर्पित करावे. त्यानंतर दुसरं जल घेऊन गेलेला आहात ते धोत्र्याचे फूल समर्पित करत शिवलिंगावर ते जल समर्पित करावे. समर्पित करत असताना मुखामध्ये पंचाक्षरी मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा अखंड जप ठेवावा. असे केल्याने तुमच्या प्रगतीचे मार्ग मोकळे होतील. नंबर 5, श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पौराणिक कथा असे म्हटले आहे की माता पार्वतीला सौभाग्यालंकार एखादी वस्तू अर्पण करून आपण ती वस्तू घातल्याने पतीच्या प्रगतीसाठी यशदायी ठरते. करिअरमध्ये यश मिळण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष असा प्रत्येक कामामध्ये फायदा होईल, यश प्राप्त होईल. नंबर 6, हा उपाय करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून जी पूजेसाठी सुपारी वापरता ती सुपारी खरेदी करून घेऊन यावे. घरी आणलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यावर कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी सकाळी आणि संध्याकाळी सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद कुंकू आणि अक्षता फुल वाहून तिची पूजा करावी. धूप दीप ओवाळून त्यानंतर सुपारीच्या समोर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, पण डोळे उघडे ठेवूनच त्या सुपारीकडे पाहत आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारीची पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतील बाजूस बांधायची आहे, म्हणजे बाहेरून येताना कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला बांधायचे आहे. यामुळे तुमच्या घरातील जी काही बाधा आहे ती बाहेर निघून जाईल. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्यांचे प्रगती होईल, अधिक आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुख समृद्धी नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. नंबर 7, श्रावण महिना हा व्रतवैकल्य आणि सणावारांचा महिना असल्याने हा महिना यश प्रदान करण्यासाठी महिना ठरलेला आहे. त्यामुळे या श्रावण महिन्यामध्ये घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी येथे नवग्रह शांती करा. यांनी तुमच्या जीवनातील सगळं अडथळे दूर होतील, ग्रह शुभ होतील आणि मग त्यांचे शुभ परिणाम तुम्हाला लवकर मिळतील. नंबर 8, पिवळ्या रंगाच्या वस्तू अवश्य दान करा. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ केळी, पिवळी मोहरी, पिवळी मिठाई किंवा पिवळे वस्त्र अवश्य दान करावे. एखाद्याचे हे सर्व दान करण्याची परिस्थिती नसेल तर निदान पिवळे फळ तरी दान करावे. नंबर 9, आपण एखादे काम हाती घेतले आहे म्हटलं की त्यामध्ये आपला निश्चय दृढ असावा. मग ते दुकान टाकलेले असो, व्यापार करत असाल, तुम्ही कुठलेही काम करत असाल, तुम्ही शिकत असाल, त्यामध्ये मनापासून मेहनत करावी आणि त्यानंतर भगवान शिवाचे स्मरणही करावे. भगवान शिवशंकराला एक बेलपत्र किंवा एक दुर्वा अर्पण करावे. सगळ्यात पहिली दुर्वा गणेशाला आणि सगळ्यात पहिली दुर्वा भगवान शिवाला कोणी समर्पित केली होती तर धनाचे देवता कुबेर देव. त्यांच्यापाशी सत्ताची कधीही कमतरता नव्हती, वैभव कधी धनाची कमी नव्हती, संपदाची कमी नव्हती. कुबेरदेव एका जागेवर बसल्यावर लोकांचे कुबेर भरून देणार असे होते. त्या कुबेराचा धन खजाना कमी झाला, भंडार कमी झाला. अंतवेळी जेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले तेव्हा कुबेराने एक दुर्वा घेऊन भगवान शिवशंकराच्या चरणापाशी समर्पित करून महादेवाला एक दुर्वा देऊन त्यानंतर रिद्धिसिद्धीच्या हातात एक दुर्वा देऊन गणेशाजवळ पोहोचले. तेव्हा श्री गणेश आणि भगवान शिवानी कुबेराला सांगितले, तू आपली मेहनत कर, तू दुर्वा दिली आहेस, ती दुर्वा तुला पुन्हा कुबेर अधिपती बनवून सोडेल. त्यानंतर काही दिवसातच कुबेरदेवांची मेहनतीने कुबेरदेव धनाधिपती झाले. एका दुर्वामध्ये एवढे बल असते की शिवभक्ताला पावर मजबूत करते, त्यांची संपदा मजबूत होते, त्यांची सत्ता मजबूत होते, वैभवाला मजबूत करते. दुर्वाला मागच्या बाजूने बघितले तर दांडी एक आहेत, समोरून बघितले तर पाने निघालेले असतात. अर्थात एक रस्ता जर दुर्वाचा बंद झाला तर दुसरा रस्ता दुर्वा खोलून देत असते, दुसरा बंद झाला तर तिसरा खोलून देत असते. म्हणून महादेवाला जेव्हा आपण अशोकसुंदरीच्या स्थानावर दुर्वाच्या पानाचे तोंड करून शिवपिंडीकडे समर्पित करून एक लोटा जल समर्पित करत असतो तर 3 महिने लगातार हा उपाय करावा.
तुम्हाला सलग 3 महिने शिवालयात करावा. एखाद्याला शिवमंदिरात जाणे जमत नसेल तर घरच्या शिवलिंगावर केले तरी सुद्धा चालेल. यामध्ये मासिक पाळी आल्यानंतर तेवढे दिवस सोडून द्यावे, पण मनातील भावनेने विश्वासाने मुलामुलींनी तसेच आपल्या पतीच्या प्रगतीसाठी स्त्रीने अवश्य करावे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, शिव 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 शिव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.